चला डाळ डाळी धुवून घेतलेल्या आहे आणि आता कुकरला लावायचे आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेले मीठ, हळद. डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. इकडे परातीमध्ये मी पीठ घेतलेले आहे बट्टीचं, गहू दळून दळून आणली होती मी आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, खायचा सोडा, मीठ आणि ओवा टाकलेला आहे. ते चांगलं घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला ghadichi batti बनवायची, आपली महाराष्ट्राची प्रसिद्ध आहे डाळ बट्टी. आणि आता मळून झालेलं आहे आपलं बट्टीचं पीठ. थोडंसं त्याला चांगलं अजून हे करून घ्यायचं आपल्याला, थोडं मऊसर, आणि थोड्या वेळ बाजूला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि नं नंतर एका परत आपल्याला त्याचे गोळे तयार करायचे, एकसारखे कापून घ्यायचे चाकूने. आता आपल्याला लाटून घ्यायचे पोळ्यासारखे. पोळी लाटून झाली आपली. आता आता त्याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे थोडं. अशी थोडी दुमडून घ्यायची एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने तशीच करायची आपल्याला, घडी पाडायची आणि परत एक परत अशी एक घडी करायची आपल्याला. आणि त्याच्यामुळे त्याच्या लेयर तयार होतात आणि असे गोल आपल्याला हलक्या हाताने असा असं गोल तयार करून गोल तयार करायचा आपल्याला, बट्टीचाच आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे सगळं करून घेणार आहे आपण बट्टी. आणि मग ते स्टीमर इडली पात्रामध्ये मी त्या वाफवून घ्यायचे आपल्याला.
दुसरी पण करून घेते मी आता. आणि आता आपण इडली पात्रामध्ये त्या वाफून घ्यायच्या आहे. इडली इडली पात्र ठेवलेले आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता आपण ते ठेवून घ्यायचे. आता आपल्या तयार आहे बघा, वाफून झालेल्या आपल्या बट्ट्या, त्या काढून घ्यायच्या आहे आणि कापून घ्यायच्या आहे त्या. छान लेअर आलेल्या आहे त्याला. आणि मस्त तळून घ्यायच्या आपल्या. सगळ्या कापून झालेल्या आपल्या बट्ट्या. आता आपण तेलामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या आहे त्या. या अशा प्रकारे तयार झालेल्या बघा, त्याला लेअर आलेले मस्त बट्टीला. आणि इकडे आता आपण डाळ करणार आहोत. डाळ शिजून झालेली आहे आपली. कांदा टोमॅटो कापून झालेला आहे आणि फोडणीला कढीपत्ता, कोथिंबीर, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा ते सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. राई जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे आणि आता डाळ टाकलेली शिजवलेली. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आपल्याला डाळीला. थोडी कोथिंबीर टाकायची वरून. आता इकडे आपल्याला बट्ट्या तळून घ्यायच्या आहे मस्त. मस्त डाळ आपली तयार झालेली मस्त. कढई ठेवलेली गॅसवर आणि तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता कापलेल्या बट्ट्या टाकायच्या आपल्याला मस्त आणि खरपूस तळून घ्यायच्या आहे छान कलर येईपर्यंत. आणि त्याला लेअर दिसत आहे बघा. सुरुवातीला कमी गॅस ठेवायचा आणि नंतर मोठा गॅस करायचा आणि छान तळून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.